Good morning guys. बघा आता अजयचं अतुलचं काय चाललंय. तर हे ढीग राहिलेला आहे ना, तर म्हणलं आता हे बघा सगळं जर पसरून झालेलं आहे आणि हे वाया जाते. मग कसं होतंय, मुलं खेळताना सगळं इसकटतात सिया विहान. आणि एका साईडला तिकडं मागं आम्ही बोळ स्वच्छ केलेला आहे. तर म्हणलं सकाळ सकाळ होऊन जातंय काम. तर सकाळ सकाळच आपलं हा तिकडचं आधी घेत जायचं अतुल, राहिलं कंटाळा आला तर तिकडं जर ठेवता येते ना, मग रस्ता मोकळा करायचा पहिलं. त्या दिवशी हे का नाही हे एवढं हे पूर्ण मागं मी हाताने केलतो काय हे पूर्ण, पण पोरांनी खेळून पोरा. तर हे बघा तुम्हाला सांगायचं विसरून गेले. तर ते ढीग असा पूर्ण अजय आहे का नाही बसलाय का नाही, अजय बसलाय त्याच्या पण मागं मी सरकवला होता. मला माहित होतं मुलं आहे ते. हा हे बघा इथं बसलंय बघा, इथं इथं बसलंय बघा, इथं इथं. हा लवकर नाश्ता करा बाळा, कढीपत्ता खा, चांगला असतंय. हा कढीपत्ता खायचा चांगला असतंय. भाजी. आणि मग ती पसरला बघा किती मागं केलेला पसरला एवढा. तर म्हणलं आता मागं मी काकांनी गवत काढून मागचा पट्टा क्लीन केलेला आहे आणि काकांनी तिथं टाकलेला पण आहे. तर आता तिथं क्लीन केलेल्या जागेत एका कडाला असं लावून ठेवणार आहे. हे बघा, हे बघा, हे सगळं असं लावलंय ना एका साईडला. तर आपल्याला जर कमी पडलं तर इथल्या इथे घ्यायला येते. हे जे जास्त आहे ती एका साईडला ठेवाय. तर हे बघा, ही पट्टा जी आहे ना मागचा, ही आपल्या हवेसाठी केलेला आहे. इथं असं खिडकी केलेला. तर इथं काय होतंय, जेवढं मोकळा आपलं परिसर एवढा थोडासा ठेवला ना, आपल्यासाठी जागा ठेवली ना, तर आपल्याला खिडकी काढता येतंय. आणि खिडकी काढल्याला पुरेपूर आपल्याला आयुष्यभर फायदा देतोय. तर हे बघा आता एक साईडला टाकायचं चालू आहे असं. ती चप्पल लावला का नाही त्याच्या पुढे जायचं नाही, म्हणजे काय होतं, हा असं लावायचं. तर हे बघा असं सगळं का नाही, हे एका कडाला इकडे काय कोण येत नाही जात नाही, त्यामुळं एक साईडला क्रेशर निवांत चांगली राहील, छान राहत्या. त्यामुळे हे ठेवलेलं आहे असं आणि असं एवढं केलेलं आहे. हा म्हणू दराय लावून घे. आणि आपल्या म्हणजे जागेचा का नाही पुरेपूर फायदा आपल्याला मिळतो. तर कसं, तर बघा तिकडं जळणाची खोली काढलेली आहे, टॉयलेट बाथरूम आहे आणि आपल्याला जाता येतं येते, चारी बाजून फिरता येते. त्यामुळे चारी बाजूला मी जागा पण सोडलेली आहे. आणि खिडक्यात 12 महिने आपल्याला लाईट नसली केलं ना तर आपल्याला खिडकीतनं हवा झुळू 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 चालू राहते. तर का राहते ते पण सांगते मला. हे बघा 5 फूट जागा सोडली मी. तसं तर जागा कमी असली तर 2 फूट बी सोडली ना आपल्याला तरी भरपूर होत्या. 2 फूटमध्ये काय होते सांगते तुम्हाला. आता मी माझी जादा होतं म्हणून जागा जरा जादा सोडली, आणि जे जी कमी असेल जागा त्या माणसाने थोडी म्हणजे 2 फूट सोडली तरी चालते. तर 2 फूट का सोडायचं सांगते तुम्हाला. हे बघा काका बसल्यात बघायला लागल्यात 2 फूट. हे बघा आता अतुलचं चालू आहे, अजय भरून द्यायला लागलाय आणि अतुल एका साईडला आणून टाकायला लागलाय. दोघांचं बी सकाळ सकाळ म्हणलं होऊन जाते काम, राहिलं की राहून जाते. आणि तिथं सिया विहान जरा जास्त हे करतात, खेळतात, मस्ती करतात. मग त्या मस्ती करण्यात उलट त्यांना पण कुठंतरी खडं कानात नाकात जायची, त्यामुळं ते मुलांपासनं म्हणजे लई जपायला लागतं मुलांना. अशा वाळूपासनं क्रेशरपासनं लई जपायला लागतं लहान बाळांना. त्यामुळे म्हणलं नकोच त्यांना, आपलं चालायपुरते हातरूया आणि बाकीची इकडे एका साईडला टाकूया, म्हणजे इकडे येणार नाहीत आणि इकडे येतच नाही कोण, फक्त हवेसाठीच केलेलं आहे. आणि 2 फूट जागा सोडली तरी आपल्या ह्या बघा, ह्या जी पाईप आहेत ना, ह्या पाईप आपल्याला वर पण नेता येत्या. हे बघा, वर पण नेता येते त्या आणि असं साईडनं लावा येते त्या आणि आतल्या आत होतंय, कोणाला बाजूवाल्यांना न त्रास देता का नाही आपल्या जागेचा पुरेपूर फायदा आपल्याला घेता येतोय. ठीक आहे, हे बघा, हे बघा, ही अशी काढलेले बेसिंगकडं चालल्या आणि तिथनं तशीच ते कोपऱ्याला पाणी गेलंय बघा, ते टाकीचंच पाणी आहे तिकडं. असं इकडं बंब आहे तर इकडं बंबला गेलेलं आहे. हे असं हे बघा, हे गेलेलं आहे बेसिंग, तिकडं नळाकडं गेलेलं आहे, तिकडे एक नळ सोडलाय आणि इकडं आहे बंब. तर असं पुरेपूर आपल्याला जागेचा वापर करता येतो आणि जागेचा वापर केलेला आपल्याला फायदाच होत असतोय. हे बघा असं. आणि बोरचं कनेक्शन आहे, टाकीचं कनेक्शन आहे. म्हणजे ह्या अशा सगळ्या जे पायपा लावायच्या असतात त्या, आणि आपल्याला जर काय करायचं असलं तर आपली भिंत नसली तर झाडं असू द्या, पण 2 फूट जागा, थोडे जागा असली तर 2 फूट सोडाच सोडा. म्हणजे कसं तुम्हाला आयुष्यभर त्या जागेचा उपयोग होईल. आणि जागेचा उपयोग आयुष्यभर कसा होतोय तर खिडक्या सोडल्या की खिडक्यातनं हवा येत राहते, आपल्या भीतीला जी हवा आदळते ना ते आपल्या घरात येत असते. आणि जर लागून घर झालं ना तर ती हवा पेक होत नाही. आता या आपल्या कंपाऊंडला जर लागून घर झालं तरी आपल्याला हवा आपल्या जागेतनं मिळत राहणार. ही जागेचा फायदा असतोय. त्यामुळं जागा सोडलेलं काही वाया जात नाही. एक एक कसं करतात, जागा असत्या भरपूर पण जागा सोडत नाही आणि पायपा मग दुसरीकडे जातात, दुसऱ्यांच्या प्लॉटकडे जातात पायपा. आणि मग ते काय होतंय, भांडणं, तक्रारी, माझ्या जागेतनं पायपा सोडल्या, तुझ्याच जागेतनं सोडल्या, तुझ्या जागेत का घेतलं नाही, माझ्याच का घेतलं नाही. असं तर आपल्याला आपलंच धन दौलत सगळी सोडून जायचं असतंय इथं, तर मग लोकाला त्रास का द्यायचा, असं आहे ना. आपल्याला लोकाला त्रास पण द्यायचा नाही ना, आपल्याला लोकांचा त्रास घ्यायचा पण नाही. तर ते आहे ना, आपण का नाही विचारपूर्वक घर बांधलं ना, भले साधं पत्र्याचं असू द्या, पण चारी बाजून जागा सोडली ना आपल्याला 4 झाडं लावता येतात आणि आपल्याला हवा घेता येत्या. चारी बाजूला झाडं लावली तरी सावलीला सायकली आपल्याला आपल्या आपल्या आत लावता येते त्या, कुणाला त्रास न देता. सायकली पण बसते त्या झाडाच्या सावलीला, गाड्या पण बसते त्या. आणि उन्हाळ्यात कसं होतंय, पत्र्याचं घर असलं तर आपल्याला झाडं असली ना तर त्या झाडाखाली बसून आपण निवडानिवडी करतो, पोरं खेळतात झाडाखाली. घर छोटं असू द्या पण जागा चारी बाजून सोडलेली असली ना, मुलं आपल्या आतल्या आत खेळतात. मुलांना बाहेर सारखं राखत बसा त्यापेक्षा असं हे करणं लय महत्त्वाचं आहे, म्हणजे गरजेचं आहे.
त्यामुळं जागेचं महत्त्व पुरेपूर जर फायदा घ्यायचा असला तर असं तुम्ही करा, चारी बाजून जागा सोडा, त्याचा म्हणजे एवढासा सुद्धा आपल्याला नुकसान होणार नाही. चला आता तिकडचं दाखवते. आता अतुलला मी निशाण करून दिले, हे बघा तुम्हाला दाखवते. हे आता इथं जरा चढ आहे ना, तर इथनं आपल्या हे ढीग आहे ना, हे इकडं पसरणार नाही, खाली पसरला लगेच लावता येते वरच्यावर. आणि इथं जर केलं ना तर ह्या माती तिकडे येणार आणि मग इकडं टॉयलेट बाथरूमकडे सारखं पाय झाडायला लागणार, त्यामुळे इकडं केलेलं नाही. तिथं तेवढ्या दोन फरशा घालून गेल्या म्हणजे चांगलं राहते. आणि इकडं पण हे बघा इथं निशाण केलेलं आहे, हे ठेवलेलं आहे. मग इथनं एवढं मोकळं का ठेवलंय तर पायाला जी चिटकते ना चप्पलला पायाला, ते इथलं इथं असं झाडा येते, ते असं झाडलं नाही इथं पडतंय, इकडे येत नाही, त्यामुळं हे सगळं असं केलेलं आहे. आणि हे बघा आता इथंच नळ आहे, तर एक बघा हे नळ आपला पेज पाण्याचा आहे आणि एक टाकीचा आहे, आणि इथं कनेक्शन तसंच आहे बघा. हे बघा हे नळाचं, हे बोरचं, तर ही टाकी लगेच पाणी गेलं तर लगेच बोर चालू करता येते. तर असा आपल्या जागेचा पुरेपूर फायदा आपल्याला होत आहे आणि आयुष्यभर होतोय, न कुणाला त्रास देता, न कुणाचा त्रास घेता, ना भांडणं होणार, ना कुणाला बोलायला लागणार, ना कुणाच्या जागेत आपल्याला जायला लागणार. तर आपल्या जागेचा असा पूर्ण उपयोग करून घ्यायचा जागा सोडून. आता हे बघा, हे पण साईडची जागा जी मी पूर्ण सोडली होती ना, तर ह्या जागेचा उपयोग आम्हाला दुकान काढायला झाला. अडचणीच्या वेळेला आम्हाला हे दुकानानं साथ दिली ती. ज्यावेळी पोरांना कामं नव्हती, अतुल कॉलेजला जात होता, अजय होता, मी होती, तर त्यावेळी आम्ही हे दुकान काढलेलं होतं. त्या दुकानानं आम्हाला साथ दिली थोडे दिवस. मग कमी पडायला आले, आम्ही काय केलं, इकडं बी काढलं, हे बघा इकडं काढलं. त्यानंतर आणि जरा म्हणजे थोडंसं आम्हाला चांगलं म्हणजे थोडंसं साथ दिली दुकानाने ह्या पण. पण नंतर शूटला आम्हाला वेळ मिळत नाही, त्यामुळे मग दुकान बंद करायला लागलं. हे बघा असं जाता येते साईडनं, म्हणजे चारी बाजून आपल्याला फिरता येते. मग दुकान शूटमुळं बंद करायला लागलं ना, म्हणजे वेळच मिळत नव्हती पोरांना. मग त्यासाठी मग आणि माझं काय व्हायला लागलं, वर खाली वर खाली करून का नाही तिथं दुकानात ते पाय दुखायला लागले, गुडघ्याचा त्रास आहे ना मला जरा, तर मग बंद केलं. म्हणले मग मी तू एकटी कुठं करणार. आणि दुकान
सगळं मी आता काम करते.
हा काम करतोय होय आम्ही का नाही, सकाळ सकाळी आम्ही काम काय करतो माहितीये का, आम्ही खेळायचं नाही आम्ही. हा मामा काय करतो, तर आम्हाला असे म्हणजे दुकानाने साथ दिली, पण मला गुडघ्याचा त्रास असल्यामुळे मग बंद केलं. आणि मग शूटच्या कामाला इकडं तिकडं पळायला लागते म्हणून ते सोडून मग तिकडं आता लागल्यावर मग आता काय करायचं, मग दुकानला काका पण बघत नाहीत ना, मग काकांना पण होत नाही, मग जाऊ दे म्हणलं. मग तिकडं आपण शेती घेतल्यामुळं शेताचं पण काम वाढलं, तर अशी कामं वाढत गेली. मग इथं टाईम चार आण्याचं म्हणलं तर गिरायकाला आपल्याला दिलं पाहिजे, गिरायकाला नाही म्हणून चालत नाही, त्यामुळं म्हणलं नकोच.
त्यांना नाराज करून आपण आराम करायचं हे चुकीचं दिसतंय, मग बंद करूया म्हणलं, मग बंद केलं. तर चला आता तुम्हाला इकडची जागा दाखवते. हे बघा आपल्या जागेचा पुरेपूर फायदा कसा होतोय. तर हे बघा आता ही किचन वेस्ट आहे का नाही, आता ही माझ्या झाडातनी जाते सगळं, इथं साठलं नाही एकदम, राख टाकलेली असते याच्यावर. आता आम्ही आता थोड्याशीच काढून मी राख टाकणार आहे. आता 2-3 दिवस झाले टाकलं नाही, 2-3 दिवसात साठलं किंवा ह्याच्यावरची जी कागद कचरा असतो ते काढायचा, एखादा गेलेला असतो ना दुधाच्या पिशवीचं कट हे ते याचून काढायचं आणि मग राख पसरायची. मग राखनं आणि जरा खाली जात राहते, हे आपलं किचन वेस्ट मऊ होत राहतो आणि वरच्या किचन वेस्टला राख घालत राहायची, वाळवत राहायचं. हे बघा त्या साईडचं मागच्या साईडचं हे सगळं काढलेलं आहे कचरा, हे दगड एवढे आणलेत साठवून. म्हणलं आता इथं खड्डा आहे ना कढीपत्त्या झाडा, हे कढीपत्त्या झाड आहे, इथं खड्डा झालेला आहे, तर इथं जरा टाकूया आणि प्लेन करून घेऊया. आणि इकडं ही जळणाची जी बाजू आहे ना इकडं, हे बघा ही जळणाची बाजू आहे, ही पण जरा क्लीन करून घेणार आहे मी नंतर. थोडंसं माल हातरून का नाही कट्ट्यासारखं करून घेणार, म्हणजे पावसाळ्यात काय होतंय हे असं ओल आहे ना, ओल राहत नाही आणि चिखलानं काय होतंय जास्त घाण दिसतंय. तर इथनं एवढीच ह्या फरशी, हे बघा फरशी उभा केलेली आहे, बिनकामाची जी फरशी होती ना कपाटाला आणलेली ती अशी उभा करून ठेवली. मग त्या साईडला जळण राहते आणि इकडं जळण पसरत नाही रस्त्यात. तर तेवढंच कट्ट्यासारखं करून घेणार आहे आणि चांगलं करून घेणार आहे. आणि हे बघा हे पुरेपूर आपला फायदा होत असतोय जागेचा, काही वाया जात नाही. आता मी जागा सोडली नसती तर तुम्हाला सांगते, जागा सोडली नसती तर आम्हाला इथं बंब लावता आला नसता. मग बंब कुठं लावायचा, असं म्हणजे जागेचा आपल्याला फायदाच होत असतो, नुकसान होत नाही. तर हे बघा आता बंब झाला, बंबला वरच्यावर कट्टा केलेला आहे, खाली हे पाणी जायला केलेलं आहे पावसाचं. आणि इथनं आता आपल्याला ही वाट राहते, ही वाट आहे आपल्याला चारी बाजून आपल्याला फिरता येते. गर्दी असली तिकडं आंघोळी करायला तर तात्पुरता आम्ही मग झाडं बघ, झाडातली साफसफाई कर, असं हे नाही होत, म्हणजे वाट बघत बसायला लागत नाही. तिकडं कोणतरी गेलं असलं की इकडं आपलं साफसफाई करायची. बघा असं, हा हा हे असं जाते रे, पण सकाळी एवढा टाइम नसतो अजय.
हो, हे बघ, हे बघ. आहे का ह्याच्यावर जाते आम्ही, काय विषय नसते. सकाळी नाही झाडायचंच नाही सकाळी.
ही पाला कसा आहे बाई माहितीये का, मी काय करते बघ इथं बघ, इथं कसं केलं मी, हे दोन काढले का, दोन पान टाकलं का नाही, हे सगळे एका जायला बसतं आणि मग झाडून काढतो.
ऐक.
नको आता टाकू नको ते, आता आपण मुरुम आणून पसरायचं पहिलं, काय मुरुम पसरायला असं पाणी जातं इकडे बघ, इथं उतार झालाय, पाणी असं उलट येतंय.
आता राहू दे.
तर म्हणजे हे असं काय ना काय डोकं लावून काम करायला लागतंय, आपल्या जागेचा पुरेपूर फायदा करून घ्यायला लागतो. तर चला आता काकांना शाबू करायचं चालू आहे, काकाला शाबू करायचं चालू आहे आणि पोरांचं ही काम लावलंय सकाळ सकाळ त्यांना. मी पण जाते, माझे पण काम आहे ते बघा तिकडं. तर हे बघा, हे बघा आता हे दाखवाय चाललंय मला. आता कुठं चाललंय मुला?
हा बघू. अरे बाबा, किती लागलेत फुलं बघू. बघा, विहान मला दाखवलं, मला माहित नव्हतं फुलं लागल्यात. हे बघ, मशीन कसं पाय दिल्यात इथं. हे बघा, गुलाब किती लागले, छान लागले बघा. विहान म्हणते इकडे इकडे तुम्हाला दाखवतो आणि गुलाब लागल्याला दाखवलं, गुलाबची फुलं. हो ग बाई, माझी शिवाना कुठं आहे ग? माझी शिवाना कुठं आहे ग? हा, मूल कुठं आहे ग माझा? माझं पिल्लू. हा, रात्री आम्ही जेवल्यावर फिरतो है ना. मामा, आई, बाबा, सिया, विहान, अतुल. अजय, खालनच काढ, खालनं खालनं. हे ह्या झाडांना सावली पडायला लागले ना, तर खालनं काढायचं, म्हणजे खालनं काढते आडवी फांदी.
त्याचा वेल आलाय.
कशाचा?
त्याला फक्त मी हे राहू दे.
ही काढ की मग, थांब.
इकडवाला काढतो.
हा हा, ही ही काढायची ह्याला, जी ही खालच्या झाडांना सावली.
इकडवाला काय काढलं?
हा, पण वेल गेला की रे.
आता ह्याचा वेल वेल तोडत नाही, हळू काढतो.
ए मला इकडे या. पळ इकडे या. हा, तिथलं तेवढंच कर. खालचं खालचं जी सावली पडते तीच काढायची झाडांना. ती वाळल्या बघ फांदी. अजय, एक सिया विहानला ती भात आणि ती <laughs> चपाती देऊन ती तशी ठेव फांदी त्यांना खेळायला.